सत्य, ठळक व निर्भीड सक्षम न्यूज. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा.
दोन डिसेंबर रोजी जत पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक झाली. खरं म्हणजे ती निवडणूक धनशक्ती विरोधात जनशक्ती या पद्धतीनं निवडणूक होती. त्याचा निकाल एकवीस डिसेंबरला झाला, म्हणजे काल झाला. त्यामध्ये काँग्रेस पक्षाचे आठ नगरसेवक निवडून आले. मी जत शहरातील प्रत्येक मतदार संघातील प्रत्येक मताचा आदर करतो. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष काँग्रेस पक्षासाठी ज्यांनी प्रयत्न केले त्यांचा मी कायमस्वरूपी ऋणी राहील. मी जत शहरात एकच सांगू इच्छितो की पाणीदार माजी आमदार विक्रमदादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करीत आहोत. आम्ही दादांचा हात बळकट करणार आहोत. प्रत्येक वार्डामध्ये जाऊन प्रत्येक नागरिकाच्या समस्या ऐकून घेऊन आम्ही तिथं काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत. गेल्या वेळेला काँग्रेस पक्षाचे सात नगरसेवक होते, पण या वेळेला एक नगरसेवक वाढवून दिला जत शहरानं, त्याबद्दल सुद्धा मी तुमचा ऋणी आहे. ज्यांनी मतदान केलं नाही त्यांचा सुद्धा ऋणी आहे, कारण याच्या पुढे आम्हाला अजून ताकदीनं काम करायचा आम्ही प्रयत्न करीन आणि जत शहरासाठी विकासाचा दृष्टिकोन ठेवून प्रभाग क्रमांक चार असेल, त्याचबरोबर अकराच्या अकरा वार्ड असतील तिथं काम करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य केल्याबद्दल, आमदार विक्रमदादा सावंत यांचा हात बळकट करण्यासाठी प्रयत्न केल्याबद्दल मी सर्वांचा, जत शहरातला सर्वांचा ऋणी आहे.